तर पहिली तर गोष्ट तुम्हाला सगळ्यांना अतिशयोक्ती वाटेल, पण मी एक्क्याण्णव किलो माझं वजन होतं.
हं. वाटत नाही आता.
हो. आणि मी साधारणतः पॉईंट पंच्याहत्तर मार्काने माझी प्रिलिम्स उडाली त्या वर्षी दोन हजार एकवीस ला.
अरे बाप.
मग पुन्हा अक्षरशः त्या दिवशी मी रडलो सुद्धा.
हम्म. हम्म.
पण आईचा सपोर्ट इतका खंबीर होता, मी आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडलो. पण आई म्हणली की तुझ्या तू कर, की मी माझ्या मुलांच्या शिक्षणावर जो खर्च करतोय ते माझं भांडवल आहे. आणि त्या वाक्याला मला कुठंतरी सत्यात उतरवायचं होतं. त्यामुळे मग मी स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे वळालो आणि पूर्ण वेळ अभ्यास करत आज दोन हजार बावीस मधून माझी पी एस I पदी निवड झाली.
मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करे ये गलत बात है. विद्यार्थी मित्र हो, पी एस I पॉडकास्टच्या या नव्या पर्वामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पी एस I podcast हा हा असं व्यासपीठ आहे ज्यामध्ये विद्यार्थी जे आहेत, जे यशस्वीत आहेत, ते आपले संघर्ष गाथा मांडतात आणि यामधून आपले करिअर घडवण्याचं, आपलं करिअर निवडण्याची आपल्याला वाट इथं मिळते आणि त्या माध्यमातून आपल्याला त्या यशाच्या मार्गावरती चालण्यासाठी एक वाटाड्या मिळतो. तर असाच एक वाटाड्या, असाच एक यशस्वी आज आपल्या पी एस I पॉडकास्टमध्ये आलेला आहे. मी स्वागत करतो अक्षय विजयलक्ष्मी शिवाजी कंदी यांचं. अक्षय, खूप खूप स्वागत आहे पी एस I पॉडकास्टमध्ये. वेळात वेळ काढून तुम्ही इथं आलात आणि पी एस I होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या असतात किंवा पी एस I हे पद मिळवण्यासाठी नेमकं काय करावं लागतं, आपल्या आपली कोणतीही पार्श्वभूमी असू द्या, त्या पार्श्वभूमीवरती मात करून आपण पी एस I होऊ शकतो, हा आत्मविश्वास आज आपल्याला विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. अक्षय, सर्वप्रथम मला विचारायला आवडेल की घरची पार्श्वभूमी काय आणि कसं काय इथपर्यंत आलात तुम्ही?
पहिल्यांदा इन्फिनिटी अकॅडमीनी मला इथं बोलवलं, माझे विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला आभार मानतो.
Thank you.
Sir, मी सोलापुरातील सलगर वस्ती सेटलमेंट या भागात माझा जन्म झाला. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी, माझे वडील अगोदर रिक्षा चालवायचे आणि त्याच्यानंतर मग माझ्या मामाच्याच दो मामानीच वडिलांना म्हणलं की भाऊजी माझ्या दोन मुली आहेत, त्यांना शाळेला सोडा.
बर बर
मग त्याच्यातून एकंदरीत एक वाट मिळाली की विद्यार्थी वाहतूक करण्याची. त्याच्यानंतर मग पप्पांनी विद्यार्थी वाहतूक विद्यार्थी वाहतूक करायचं सुरुवात केलं. मग त्याच्यानंतर व्हॅन घेण्यात आली, मग त्याच्यानंतर टाटा मॅजिक घेण्यात आली आणि हळूहळू व्यवसाय वाढत गेला.
आता स्कूलचं व्हॅनचा व्यवसाय.
हा, म्हणजे आता पप्पा अजूनही विद्यार्थी सो सोलापुरातील सेंट थॉमस स्कूलचे विद्यार्थी सोडण्याचा व्यवसाय करतात सोलापुरामध्ये.
बरोबर, सोलापुरात. आणि सेटलमेंट या एरियाचा तुम्ही उल्लेख केला.
हो सर. हा,
खरं तर सेटलमेंट म्हटलं की जे सोलापूरकडचे लोक आहेत त्यांना माहिती आहे की म्हणजे अगदी एखाद्यालाच म्हटलं की मला सेटलमेंटमध्ये सोड तर ते म्हणजे घाबरतात वगैरे, किंवा इंग्रजांच्या काळामध्ये ते क्रिमिनल ट्राईब वगैरे तिथे सेटल केले गेल्या वगैरे, अशी पार्श्वभूमी.
घाबरतात आज आजही म्हणजे. हो,
म्हणजे अशा वातावरणामध्ये तुम्ही वाढलात, लहानाचे मोठे झालात आणि मग पोलीस सर्व्हिसमध्ये येणं किंवा सरकारी सेवेमध्ये येणं, स्पर्धा परीक्षा करणं, ही प्रेरणा कुठून मिळाली?
राईट सर. हो, लहानाचे मोठे मी तिथंच. हम्म. सर मी माझं बालपणीचं शिक्षण सलगर वस्तीमध्येच झालं, सो उज्ज्वलाताई सुशील कुमार शिंदे प्राथमिक विद्या मंदिरमध्ये.
हम्म, हम्म.
तिथून मी हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये मला पुढं दहावीपर्यंत शिक्षण झालं आणि त्याच्यानंतर एडी जोशी ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावी बारावी आणि वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये इंजिनिअरिंग झालं. वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये असताना सर मी कॉलेजचा मेसाचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून काम केलं. मग त्यावेळेस लोकांमध्ये राहण्याचा, विद्यार्थ्यांना सोबत घेऊन जाण्याचा को करिक्युलर ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून संपर्क आला विद्यार्थ्यांशी.
हम्म.
लिडरशिप डेव्हलप झाली त्या चार वर्षामध्ये, लिडरशिप डेव्हलप झाली.
झाली त्या काळात. हम्म.
आणि मग तिथंच आम्ही वी जरा हटके नावाचा एक कार्यक्रम घेतला होता, वी जरा हटके.
वी जरा हटके. <laughs> अरे वा.
आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही पोलीस प्रशासनात काम केलेल्या कॉन्स्टेबल पासून ते अधिकारी दर्जापर्यंतच्या सगळ्या का शासकीय सेवकांचा सन्मान करण्याचा आम्ही निर्णय घेतला होता.
बर.
म्हणजे आपल्या परीने त्यांच्याबद्दलची एक कृतज्ञता कृतज्ञता व्यक्त करली.
व्यक्त करणं, बरोबर.
आणि मग तिथे मला वाटलं की आपल्याकडे लिडरशिप आहे, आपल्याला अकॅडमिक्स चांगलं आहे, म्हणजे आपण शासकीय सेवेकडे वळलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तिथं मला जो पहिला स्कार स्पार्क म्हणतो तो मला तिथं जाणवला की आपण शासकीय सेवेमध्ये गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे, गेलं पाहिजे.
आणि त्यानंतर मग माझ्या वडिलांची पण प्रबळ इच्छा होती की ते स्वतः अगोदर गिरणी कामगार, मग रिक्षा, मग नंतर विद्यार्थी वाहतूक असं स्ट्रगल करत आले आणि हा संघर्ष जीवन आहे, तसं जीवन आमच्या वाट्याला नाही यायला पाहिजे, यामुळे त्यांनी आमच्या शिक्षणावर खर्च केला.
संघर्ष.
आणि ते सतत एक वाक्य म्हणायचे की मी माझ्या मुलांच्या शिक्षणावर जो खर्च करतोय ते माझं भांडवल आहे. आणि त्या वाक्याला मला कुठंतरी सत्यात उतरवायचं होतं. त्यामुळे मग मी स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे वळालो आणि पूर्ण वेळ अभ्यास करत आज दोन हजार बावीस मधून माझी पी एस I पदी निवड झाली.
क्या बात आहे. अभिनंदन. आणि आमच्या सगळ्या इन्फिनिटी परिवाराकडून विशेष अभिनंदन.
Thank you sir.
आपल्या आई वडिलांच्या कष्टांची जाणीव ठेवणं आणि त्या जाणीवेला जागून हे यश मिळवणं हे यासारखं दुसरं मोठं सुख नाहीये किंवा आई वडिलांचं हे जे उपकार किंवा आपण उपकार म्हणता येणार नाहीयेत, परंतु उतराई होण्याची ही जी भूमिका आहे ही खूप महत्वाची ठरते.
Yes yes हो येस
आता तुम्ही सांगितलं की वी जरा हटके आणि हटके पद्धतीने तुमची ही सगळी वाटचाल तुम्हाला दिसते आणि मग स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला.
हो येस
आता स्पर्धा परीक्षा करायचं म्हटलं तर ग्रामीण भागातील आपल्यासारखी पार्श्वभूमी असणारे आणि बरेच विद्यार्थी त्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंड असतो आणि गैरसमज देखील असतात की बाबा स्पर्धा परीक्षा करणं हे हुशार मुलांचं काम आहे किंवा त्याला खूप अभ्यास करावा लागतो, जाड जाड पुस्तकं वाचावी लागतात आणि स्पर्धा खूप असते, लाखो मुलं अर्ज करतात, काहीच मुलांची निवड होते.
हम्म येस येस ओके स्पर्धा खूप असते. येस.
हे दडपण जाणवलं होतं का सुरुवातीच्या टप्प्यात?
अ, सुरुवातीला दडपण जाणवलं होतं सर.
हा हा.
अ, म्हणजे बाहेरून आपण जो स्पर्धा परीक्षेचं जग बघतो त्यावेळेस सगळ्या गोष्टी अशाच कानावर येतात की अ, स्पर्धा खूप मोठी असते आणि ऍक्च्युली खरंच स्पर्धा मोठी असते.
हम्म. हम्म हम्म.
आज मेहनत करावी लागते का? तर एक हजार एक टक्का तुम्हाला मेहनत करावी लागते. अभ्यासात सातत्य लागतं का? तर अभ्यासात शंभर टक्के सातत्य लागतं.
लागतं.
माझ्या तर मते स्पर्धा परीक्षा हा क्षेत्र म्हणजे आपण स्वतःच्या आयुष्यावर खेळलेला एक खूप मोठा जुगार आहे.
बरोबर बरोबर.
पण हा जुगारात फक्त तुमचं नशीबच नाही कामाला येत.
हम्म.
या जुगारातून तुम्हाला जिंकायचं असेल तर तुमच्या नशिबासोबतच, नशिबापेक्षाही तुमची मेहनत, तुमच्या अभ्यासातलं सातत्य ह्याच्यावर जास्त फोकस ठेवून तुम्ही यशाला गवसणी घालू शकता.
बरोबर.
आणि मग ग्रामीण भागातील लोकां लोकांचं ह्याच्याकडे वळण्याचा एक सर्वात महत्त्वाचा कल असतो की व्हिडिओज बघणं. आता मी जसं व्हिडिओ करतोय आपल्या माध्यमातून माझी जर्नी सांगतोय, त्याचप्रमाणे त्यांनी ही अशीच जर्नी ऐकून ते या क्षेत्राकडे वळले असतात.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
मला फक्त त्यांना एकच सांगणं आहे की सर्वात पहिला स्वची ओळख, म्हणजे स्वतःला ओळखा.
बरोबर.
आपलं कॅलिबर आहे का, आपलं अकॅडमिक चांगलं आहे का, आपली मुळात मेहनत करण्याची तयारी आहे का, एका वर्षात आपण थकू का, दुसऱ्या वर्षी सोडून द्यायचा विचार करू का?
तयारी आहे का?
अजिबात नाही. तुम्हाला जर या क्षेत्रात यायचं असेल तर तुमच्याकडे मेहनत करण्याची तयारी असली पाहिजे.
हम्म. बरोबर.
तुमच्या आई वडील जे श्रम करतायत, तुमच्यावर ते जे पैसे लावतात त्याचं चीज करण्याची तुमच्याकडे हिंमत असली पाहिजे, ताकद असली पाहिजे आणि त्याला कुठेतरी जागण्याचं तुमच्याकडे काय म्हणतात कॅलिबर असेल तरच तुम्ही स्पर्धा क्षेत्राकडे या, असं माझं त्यांना स्पष्ट सांगणं आहे.
या. बरोबर आहे. म्हणजे psi podcast हा असा प्लॅटफॉर्म आहे, लक्षात घ्या, की जिथं वास्तवाची जाणीव सुद्धा करून दिली जाते.
येस, राईट.
कारण बरेच व्हिडिओ आपण रील आपण बघतो की जल्लोष अगदी मोठा असतो आणि आणि मग त्यातून मोठमोठ्या अधिकाऱ्यांचे मोठमोठे स्पीच, त्यांची मोठमोठी वाक्य हे तिथं ऐकतो आणि मग ते एक तात्पुरतं मोटिवेशन येतं आणि त्या तात्पुरत्या मोटिवेशनवरती बरेच विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या या महाजालामध्ये येतात आणि मग कुठेतरी भरकटतात वगैरे.
जल्लोष अगदी, हो सर. स्पीच असतात, मोटिवेशन, तात्पुरतं मोटिवेशन येतात, भरकटतात. राईट,
पण पूर्वतयारी जर करायची असेल किंवा जर खरंच स्पर्धा परीक्षा करायची असेल आणि यश मिळवायचं असेल तर psi पॉडकास्टमध्ये ज्या गोष्टी मांडल्या जातात त्या अतिशय जास्त मला महत्त्वाच्या वाटत आहेत.
नक्की सर,
आणि तुमच्यासारखे जे यशस्वी आहेत, गुणवंत आहेत, ते इथं अगदी प्रामाणिकपणे या गोष्टी मांडतायत, याबद्दल तुमचं खरं तर कौतुकच आहे.
thank you.
खूप महत्त्वाचा विषय तुम्ही मांडलात की बाबा स्वतःचं कॅलिबर ओळखता आलं पाहिजे.
ओळखता आले.
तुमची अकॅडमिक पार्श्वभूमी कशी होती? दहावी कशी, कुठं आणि काय?
सर मी दहावीला सोलापुरातील प्रतिष्ठित हरिभाई देवकरण प्रशालेतून दहावी झाली.
हां,
मला दहावीला नाईन्टी पर्सेंट नव्वद टक्के गुण होते.
बर.
त्याच्यानंतर ॲज युज्युअल गुण चांगले, सायन्सला ॲडमिशन. मग सोलापुरातील प्रतिष्ठित एडी जोशी ज्युनियर कॉलेजमधून माझं अकरावी बारावी सायन्स झालं. बारावीला मला ब्याऐंशी टक्के गुण मिळाले.
हम्म.
जे डबल ई मध्ये चांगला स्कोर होता.
हम्म.
इंजिनिअरिंग साईडला यायचं होतं.
हम्म.
मग पुण्यात यायचा असा निर्णय घेतला होता, पण त्यावेळेस वडील एकटेच कमवते होते, त्याच्यामुळं येणं शक्य नव्हतं.
हम्म. हम्म.
त्यामुळं मग सोलापुरातूनच इंजिनिअरिंग करायचा निर्णय घेतला. सोलापुरातील सुप्रसिद्ध वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून मी इंजिनिअरिंग पासआउट केलो आणि अतिशय चांगल्या गुणाने इंजिनिअरिंग पासआउट झाली.
अरे वा.
तिथे पण प्लेसमेंटची संधी होती, पण मला तो मगा म्हणल्यासारखा एक स्पार्क मिळाला होता की आपल्याला शासकीय सेवेकडे जायचंय, त्याच्यामुळे हा वय जरा हटके, त्यामुळं मग मी पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला.
हम्म. हम्म. स्पार्क आलेला होता. वी जरा हटके.
आणि याच्यामध्ये माझे दोन मोठे भाऊ मयूर आणि रोहित आणि माझ्या दोन दिदी, म्हणजे मी माझ्या वहिनींना दिदी म्हणतो, ह्या चौघांची इतकी मोलाची साथ लागली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे जो सपोर्ट लागतो, मॉरल सपोर्ट, इकॉनॉमिक सपोर्ट, ह्या गोष्टी त्यांनी कधीच कमी पडू दिले नाही. त्यांचं एकच म्हणणं होतं, अक्षय तू करतोय ना कर, तू कोणताच विचार करू नको, तू फक्त अभ्यास कर.
करतो.
आणि मग त्याच्यामुळं आज इथपर्यंत पोहोचलोय.
नाही, हे खरं आहे. म्हणजे तुम्हाला असा सपोर्ट असणं गरजेचं आहे स्पर्धा परीक्षा करत असताना.
येस,
हा पण सपोर्ट आपल्या मागे आहे का किंवा या सगळ्या गोष्टी आहेत का, याचं कॅल्क्युलेशन करूनच मग आपण या स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय खरं तर घेतला पाहिजे.
करून यायला पाहिजे. येस,
आता मग हे सगळं प्रोसेस झाली. आता मग ज्यावेळेस पहिला अटेम्प्ट तुम्ही दिलात, तो पहिला अटेम्प्ट कधीचा होता?
हो सर. सर माझं दोन हजार एकोणीसला इंजिनिअरिंग झाली आणि मग त्याच्यानंतर मला दोन हजार वीसचा पहिला अटेम्प्ट द्यायचा होता.
बरोबर. द्यायचा.
पण दोन हजार एकोणीसच्या ऑगस्टमध्ये आम्ही अभ्यासाला सुरुवात केली आणि साधारणतः जानेवारीमध्ये कोविडचं वातावरण यायला चालू सुरू झालं आणि मार्चमध्ये तो लॉकडाऊनच पडला.
बरं. सुरू झाला आणि मार्चमध्ये आपल्याकडं
त्याच्यामुळं पुन्हा घरा घरी जावं लागलं. मग त्या काळामध्ये परीक्षा पुढे ढकलत गेल्या आणि ते गरजेचंही होतं, त्यात कुणाचाच दोष नाही.
हम्म. हम्म. नाही नाही, नाही.
वातावरणच तसं होतं की एक्झाम पुढे ढकलत गेल्या.
जागतिक महामारी.
मग वीसची पहिली प्रिलियम दिली. वीसच्या प्रिलियम मध्ये माझी कंबाईन किंवा राज्यसेवा न निघता मेकॅनिकल इंजिनियरसाठी एक पोस्ट असते, असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर, त्याची एम व्ही आयची माझी प्री निघाली.
हो, एम ए आहे. हम्म.
आणि मग एम व्ही आयचा मेन्सचा अभ्यास चालू केला. कोविडमध्ये घरातून आजोबांचं निधन झालं, थोडेसे निगेटिव्हिटी पसरली आणि मग त्या सगळ्या वातावरणातून बाहेर येऊन पुन्हा अभ्यास खंबीरपणे अभ्यास चालू केला.
अरे वा.
मग दोन हजार एकवीस साली <clears throat> कंबाईनच्या मेन्समध्ये चांगला स्कोर आला होता.
हम्म, हम्म.
पण आपल्या स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांना एका गोष्टीची सगळ्यात जास्त भीती असते, ती म्हणजे सेकंड आन्सर की.
हम्म, हम्म.
माझंही सेम तसंच झालं. सेकंड आन्सर की मधून सात ते आठ प्रश्न रद्द झाली आणि स्कोर दणकन खाली आदळला आणि मी साधारणतः पॉईंट पंच्याहत्तर मार्काने माझी प्रिलियम्स उडाली त्या वर्षी दोन हजार एकवीस ला.
अरे बाप.
मग पुन्हा अक्षरशः त्या दिवशी मी रडलो सुद्धा.
हम्म. हम्म.
पण आईचा सपोर्ट इतका खंबीर होता, मी आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडलो. पण आई म्हणली की तुझ्या तू कर. वडिलांचा पण साथ होता. मग पुन्हा जोमाने अभ्यास चालू केला आणि दोन हजार बावीस साली माझी कंबाईनची पण प्रिलियम्स निघाली आणि राज्यसेवेची पण प्रिलियम्स निघाली.
बरं.
पण त्यावेळेस मला माझ्यासमोर पुन्हा द्विधा मनस्थिती होती की नेमकं काय करायचं, म्हणजे राज्यसेवा की कंबाईन, नाहीतर तेल पण गेला आणि तूप पण गेला असं व्हायला नको.
हम्म. नेमकं काय करायचं? हम्म. <laughs> खरंय, खरंय.
म्हणून मग मी निर्णय घेतला की आपण कंबाईनवर फोकस करू आणि आधी स्टॅबिलिटी मिळवू आणि मग राज्यसेवा पुढे करता येईल आपल्याला.
बर.
त्याच्यामुळं मग मी Combine दोन हजार बावीस वर फोकस केला.
योग्य निर्णय आहे खरं तर.
स्कोर चांगला होता, प्री चांगली निघाली होती आणि मग पुढे जाण्याचा निर्णय घेतला.
बरोबर आहे. बरेच विद्यार्थ्यांचं कसं असतं आता अक्षय, की म्हणजे ज्यावेळेस प्रिलिम एक असे पॉईंट वगैरे मार्काने जाते आणि ते डिप्रेशन येतं, आणि ते डिप्रेशन मधून बाहेर निघण्यासाठी तुम्ही घरच्यांची मदत घेतली, आईच्या मांडीवर वरती म्हणजे डोकं ठेवून तुम्ही रडला वगैरे आणि तिथं मोकळे झाला आणि परत दुसऱ्या दिवशी पटकन तुम्ही कामाला लागला.
हा हो हो सर. हम्म मदत घेतली, राईट. हो हो नक्कीच. दुसऱ्या दिवशी जोमाने लागले असं.
हे करण्यासाठी नेमका माइंडसेट कसा सेट केला पाहिजे?
अ, सर मुळात आहे ना, आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये मॉरल सपोर्ट खूप गरजेचा असतो.
हम्म.
मग तो घरच्यांचा असू दे किंवा तुमचे काही मोजके जीवाभावाचे सखे असतील, दोस्त असतील, अ, असे मित्र असले पाहिजे की ज्यावेळेस तुला हरल्यासारखं वाटतंय त्यावेळेस त्यांनी तुला सपोर्ट करून तू लढ, आम्ही आहे तुझ्या मागं, असं म्हणण्या असे म्हणणारे मित्र कोणीही असू दे, मग ते आई वडील, भाऊ बहीण, मित्र, ज्यांच्या ज्याच्या वाट्याला जे जे असतील ते, अ, ह्यांचा सपोर्ट घेऊन आणि त्यांना एक विश्वास द्यायचा की माझ्याकडे लढण्याची तयारी आहे, तुमच्या साथ जर तुम्ही मला लाभली तर मी ह्याच्यातून पण उभं राहीन आणि यशाला गवसणी घालील.
हम्म. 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 हम्म.
हे कुठेतरी त्यांना दाखवलं की ते पण तुम्हा तुमच्यावर खंबीरपणे विश्वास ठेवतात.
बरोबर. मग त्यांनी विश्वास दिला हे ठीक आहे, म्हणजे त्यांनी पाठबळ दिलं, पण स्वतःला नेमकं काय कोणत्या कृतीमधून, कारण एक रिझल्ट आपल्याला गेलेला आहे आणि पुढं आपल्या परीक्षा दिसत आहेत, मग स्वतः कष्ट करत असताना किंवा ती तयारी करत असताना नेमकं काय बदल केले तुम्ही?
हो. हा. हो. अ, सर मी अ, पहिल्यांदा माझा रिझल्ट कोणत्या कारणामुळे गेला ते बघितलं.
अच्छा.
हा, मग मला मॅथ्स कंबाईनच्या पेपरमध्ये रिझल्ट काढणं म्हणजे टाइम मॅनेजमेंट हा मोस्ट इम्पॉर्टंट घटक असतो.
हम्म. हम्म.
एक तासामध्ये शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात, ते सगळ्यात महत्वाचं टाइम मॅनेजमेंट.
बरोबर. तिथं तेच महत्वाचं आहे.
मग मी टाइम मॅनेजमेंटकडे लक्ष दिलं, होता होईल तेवढे जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर सोडवले, क्वेश्चन पेपरचं अनालिसिस केलं, माझं कुठं चुकतंय ते बघितलं.
हम्म. हम्म.
<clears throat> सायन्सला मला त्यावेळेस खूप कमी मार्क आले होते. मी या आविर्भावात होतो की माझं सायन्स बॅकग्राऊंड आहे त्यामुळे मला सायन्सला मार्क्स येतील, पण दुर्दैवाने मला सायन्सला मार्क्स नाही आले.
बर. बॅकग्राऊंड आहे.
सायन्सवर जोर दिला आणि मॅथ्स रिझनिंग इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असल्यामुळे मॅथ्स आणि रिझनिंगचा चांगला होता, अं, त्याच्यामुळं ज्या ज्या चुका मी एकवीसला केलं होतो त्या चुका सुधारल्या आणि बावीसला मला अं, जे मेरिट होती त्याच्यापेक्षा सहा मार्काची लीड जास्त होती मार्कला, त्याच्यामुळं काही टेन्शन नव्हतं की मेन्स आपण अभ्यास नीट निश्चित म्हणा, जरी सेकंड की मध्ये काही प्रश्न रद्द झाले तरी डोक्याला टेन्शन नव्हतं की आपण मेन्स देऊया आपण.
हम्म. मग आता नि-, म्हणजे निश्चित मनानं आपल्याला तयारी आता करता येईल. <laughs> सेकंड की. खरंय खरंय, हे सेकंड की फारच म्हणजे उलाढाल होती खरं तर.
हो सर. हो,
आणि मग तुम्ही मेनच्या दुसऱ्या दिवशीपासून तयारीला लागलात.
दुसऱ्या दिवशीपासून त्याच वेगळं आहे सर.
मेनचा अभ्यासक्रम थोडासा वेगळा, त्याची डेप्थ वेगळी, मग याचं काय प्लॅनिंग केलं का किंवा कसं केलं मग प्रिपरेशन?
हो सर. हा सर, मॅ मेन्ससाठी सर मुळात पेपर वन आणि पेपर टू दोन्ही, काही काय काही मुलांचं म्हणणं असतं की पेपर वन ला मार्क आले की आपण रिझल्टमध्ये बसतो, काही काही मुलांचं असतं की पेपर टू ला मार्क.
हम्म.
माझं म्हणणं आहे की दोन्ही पेपर हे तितकेच गरजेचे तितकेच गरजेचे आहेत, पेपर वन पण आणि पेपर टू पण.
हम्म.
मग त्याचप्रमाणे पेपर वन मध्ये मोस्ट ऑफ the मराठी आणि इंग्रजी.
मराठी, इंग्रजी. हम्म.
मग माझं टार्गेट होतं की आपल्याला मराठीला आउट ऑफ आउट काढायचे, हा पन्नास पैकी पन्नास.
क्या बात है.
पण एक प्रश्न मी सॉल्व्ह केला नाही, एकोणपन्नास प्रश्न सॉल्व्ह केले आणि मला सत्तेचाळीस मार्क मराठीला आले.
एकोणपन्नास सोडून सत्तेचाळीस मिळाले निगेटिव्ह मार्किंग मध्ये.
सत्तेचाळीस निगेटिव्ह मार्किंग मध्ये मला मराठीला ॲक्युरेसी आणली.
ही ही ॲक्युरसी आणली होती. कशी आली बरं ही ॲक्युरसी?
सर मी त्यासाठी पुण्यातले यशवंत सोलाट सर म्हणून आहेत, त्यांच्या नोट्स यूज केल्या होत्या आणि त्यांची ऑनलाईन बॅच केली.
हम्म. अच्छा, बरं. योग्य मार्गदर्शन घेतलं.
योग्य मार्ग, पुण्यात योग्य मार्गदर्शन घेणं तुमच्या या स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण यशामध्ये योग्य गुरु असणं हे खूप गरजेचं.
हम्म.
हो,
गरजेचं आहे, गरजेचं आहे, खरं आहे. आणि मग त्या मार्गदर्शकाने तुम्हाला सांगितलं की इथं चुकतंय किंवा हे मुद्दे आहेत, आणि मग तिथे त्या, ते तुम्ही स्वतः स्वकष्टाने तयार केले आणि अगदी इतकं ते ॲक्युरसी घेऊन चांगला स्कोर तुम्ही मिळवला.
चुकते, राईट. स्वतः तयार केले. हो सर. चांगलं स्कोर.
तर इंग्लिश बाबत थोडंसं कसं असतं की तुम तुमच्या आहे इंजिनिअरिंग पार्श्वभूमी, पण बरेच विद्यार्थी ग्रामीण भागातून येतात, त्यांच्या मनात न्यूनगंड असतात की इंग्लिश खूप अवघड आहे आणि आपल्याला खूप
नक्की नक्की. हो सर. नक्की नक्कीच अवघड विषय आहे. बऱ्याच जणांचं असं असतं की इंग्लिशकडे लक्षच द्यायचं नाही, आपला वीक आहे, आपल्याला वीक आहे असं करून बरीच ग्रामीण भागातली मुलं त्याच्याकडे लक्षच देत नाही.
तो राक्षस तयार करायचा.
हा राक्षस त्याच्याबद्दल एक मनामध्ये न्यूनगंड तयार करतात की हे अवघड आहे, आपल्याला होणंच नाही.
हम्म.
पण तसं नाही आहे. इंग्लिशमध्ये मार्क्स येणं पण तुमच्या मेहनतीवर, योग्य मार्गदर्शनावर, त्याच्यावर काम केलं, मागच्या पेपरचं अनालिसिस केलं, प्रश्न नेमके कसे फॉर्म होत आहेत. आणि हल्ली इंग्लिशमध्ये वोकॅबलरीवर जास्त क्वेश्चन जात आहेत, मग त्याच्यामुळे वोकॅबलरी चांगली करणं हा हा बेसिक मुद्दा आहे.
हो.
म्हणजे कोणीही करू शकतं, त्याला तुमचं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असावं असा काही नियम नाही.
हम्म. हम्म. असं काय असं काय हे नाही.
त्यामुळे वोकॅबलरीवर जास्त फोकस दिला, मी पण वोकॅबलरीवर जास्त फोकस दिला आणि इंग्लिशला पण चांगले मार्क्स आले, एकंदरीत पेपर वनला पण चांगले मार्क आले.
क्या
आणि इंग्लिशला योग्य मार्गदर्शन घेणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
मग मी गणेश कड सरांचं मार्गदर्शन घेतलं होतं. खूप चांगले चांगले शिक्षक आहेत, तुम्ही कोणत्याही एका योग्य गुरुचं मार्गदर्शन घेणं गरजेचं.
हम्म. गरजेचं आहे.
हो,
बरोबर आहे. मार्गदर्शकांची भूमिका या प्रोसेसमध्ये महत्वाची, कारण ही स्पर्धा परीक्षा आहे.
महत्वाचं. राईट.
बरोबर. आता पुढे मग ज्यावेळेस हे मेनचं पण तुमचं चांगलं झालं, आता थोडक्यात आमच्या पॉडकास्टला कमेंट्स खूप पडतात, बुकलिस्ट सांगा, तर प्रीची आणि मेनची अशी बुकलिस्ट सांगा.
हो. हा, बुक लिस्ट नक्की सर.
तर
सर्व मी पण असं जे कॉमन, हा जे कॉमन आहे तेच आहेत.
बरं, विषयानुसार जाऊ आपण. हिस्ट्रीसाठी हिस्ट्रीसाठी
मी हिस्ट्रीसाठी उमेश कुदळे सरांना फॉलो केलं.
हम्म.
उमेश कुदळे सरांचं नोट्स आणि त्यांची बॅच आणि त्यांचं समाज सुधार आपलं समाज सुधारक नावाचं एक पुस्तक आहे, ते पूर्णपणे फॉलो केलं हिस्ट्रीसाठी.
हम्म. हम्म. ते फॉलो केलं. बरोबर. हो.
जिओग्राफीसाठी मी दीपस्तंभ दीपस्तंभ प्रकाशनचं महाराष्ट्र भूगोल आणि सौदी सरांचे मोजके मोजके टॉपिक मी त्यातून केले केले हा कंबाईनसाठी जे जे गरजेचे ते मोजके मोजके टॉपिक केले होते.
हां. त्यातले जे आपल्या कंबाईनसाठी गरजेचे आहे. बरं.
आणि पॉलिटीसाठी एकदा फक्त मी लक्ष्मीकांतची रिडिंग केली होती आणि त्याच्यानंतर अभयसिंह मोहिते सरांचं आपले संविधान नावाचं एक बुक आहे, हा ते बुक मी कंटिन्यू रेफर करतो आणि त्याच्यात त्यांनी इत्थंभूत माहिती दिली.
पुस्तक आहे.
ज्यांना लक्ष्मीकांत वाचायचा कंटाळा येतो त्यांच्यासाठी अतिशय उत्तम पुस्तक आहे अभयसिंह मोहिते सरांचं आपले संविधान.
<chuckles> बरोबर.
आणि सायन्ससाठी मी होता होईल तेवढा स्टेट बोर्डवरच फोकस केला.
स्टेट बोर्डचा वापर केला. हो.
आणि मला या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये डॉक्टर निलेश पवार नावाचा एक चांगला मार्गदर्शक मार्गदर्शक सापडला.
मित्र. बरोबर. हो.
ते स्वतः एमबीबीएस डॉक्टर आहेत, त्यांनी सायन्स आम्हाला चांगलं गाईड केलं.
हां. म्हणजे त्यांची ती बायोलॉजी तुम्हाला त्यांनी दिली.
हा, त्यांची बायोलॉजी आम्हाला चांगली म्हणजे त्यांनी चांगलं शिकवलं.
<chuckles> अच्छा, व्हेरी गुड.
करंट अफेअरसाठी कोणतंही एक परि परिक्रमा किंवा सिम्प्लिफाईड तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं ते वाचा. मी सिम्प्लिफाईड रेफर केलंय, त्यामुळं आणि माझं करंट अफेअर्स खूप चांगलं होतं.
हं. हां.
मी प्रत्येक विषय प्रत्येक पेपरमध्ये न्यूज पेपर, राजकारणाची, समाजकारणाची आवड, त्यामुळं दररोज न्यूज, दर डेलीच्या डेली न्यूज फॉलो करणं, हा त्याच्यामुळं
म्हणजे न्यूजपेपर रोज वाच. हं. ती आवड असणं गरजेचं आहे. म्हणजे स्पर्धा परीक्षा करतोय म्हणून न्यूजपेपर वाचण्यापेक्षा आवडीतून वाचणं.
असं आवड होती. त्यामुळं मला करंटला बारा तेराच्या खाली कधी मार्क्सच येत नव्हते.
अरे वा, स्ट्रॉंग पॉईंट.
करंट हा माझा एकदम जमेचा स्ट्रॉंग पॉईंट होता. करंट अफेअर्स माझा स्ट्रॉंग पॉईंट होता.
हं. मग त्याच्या काय नोट्स वगैरे तयार करावे?
नोट्स नाही तयार केले सर. माझं एक गोष्ट होती की मी कधीच नोट्स नाही तयार केल्या.
हं.
मी फक्त जे पुस्तक वाचले त्याच्यातच अंडरलाईन करायचो आणि माझ्या रिव्हिजनच्या वेळेस मी फक्त तेच वाचायचो. म्हणजे असं सेपरेट नोट्स वगैरे मी कधी नाही काढल्या.
हं. बरोबर.
आणि त्याच्यातून एक फायदा व्हायचा की तेच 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 सारखं बुक रेफर केल्यामुळे ते एकदम फिट होऊन जायचं.
हं. बरोबर आहे.
हो सर.
आता रिझनिंग ॲप्टिट्यूडसाठी कशी काय?
रिझनिंगसाठी सर माझं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड होतं, त्यामुळं मॅथ्स आणि रिझनिंग पहिल्यापासूनच चांगलं होतं आणि अकॅडमिक्स पण चांगले असल्यामुळं तिथं काही जास्त अडचण आली नाही.
हां, त्यामुळे ॲप्टिट्यूड. हो, हो. अकॅडमिक्स पण चांगलं होतं का?
पण तिथं मी एक तत्व मी स्वतःलाच घालून घेतलं होतं की जास्त सॉल्व्ह करायच्या नादात लागायचं नाही.
हं. हं. हं.
मी टाइम मॅनेजमेंटच्या ह्याच्यातून जेवढे सॉल्व्ह करायचो तेवढ्यात ॲक्युरसी आणायचं.
हं. बस.
मी नऊ सोडवले तर नऊच्या नऊ बरोबर यायला पाहिजे, दहा सोडवले दहाच्या दहा बरोबर यायला पाहिजे.
नऊच्या नऊ मार्क आले पाहिजे.
मी जास्त न सोडवता ॲक्युरसीवर मॅथ्स रिझनिंगला मी फोकस ठेवायचो.
बरं, बरं, बरं.
हो हो yes sir,
खूप छान. खरं तर बुकलिस्ट सुद्धा आपल्याला मिळाली आहे सगळ्यांना. आता पुढचा टप्पा पी एस आयचा फार महत्त्वाचा असतो, तो म्हणजे फिजिकल टेस्टचा.
yes sir.
आणि या शारीरिक क्षमता चाचणीमध्ये अ, काय टास्क तुमच्यासमोर होते, काय अडचणी होत्या?
सर पहिली तर गोष्ट तुम्हाला सगळ्यांना अतिशयोक्ती वाटेल, पण मी एक्क्याण्णव किलो माझं वजन होतं.
हं. वाटत नाही आता.
हो, आणि मी अकॅडमिक्स पहिल्यापासूनच चांगलं होतं.
हं.
लिडरशिप असल्यामुळं आणि इन्फिनिटी अकॅडमीचे इंटरव्ह्यूज, मॉक इंटरव्ह्यूज यामुळे इंटरव्ह्यूची जास्त काही भीती नव्हती.
बरोबर.
मला सगळ्यात मोठा माझ्यासमोरचा टास्क होता फिजिकल कव्हर करणं.
करणं, कारण क्वालिफाय होता आता.
क्वालिफाय होतं तरी पण कव्हर करणं हा खूप चॅलेंजिंग टास्क होता.
हं.
मग अशामध्ये मी फिजिकलची तयारी सोलापुरात केली.
हं. हं.
सोलापुरात शासकीय ने नेहरू नगरच्या शासकीय ग्राउंडवर सूर्याजी लिंगडे आणि भारती लिंगडे हे असे सर अँड मॅडम आहेत.
हं.
एन आय एस कोच आहेत दोघंही, जे की ज्यांचं मार्गदर्शन मी घेतलं आणि त्यांनी हा तयारी सुरुवात केली.
हं, हं. पण एक्क्याण्णव किलो वजन होतं ज्यावेळेस तुम्ही तयारीला सुरुवात केली.
मी चार नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला पहिल्यांदा ग्राउंडवर पाय ठेवलं की ग्राउंड करायचं म्हणून. त्या दिवशी मला पहिली राऊंड मारायला साधारणतः चार ते सव्वा चार मिनिट लागले होते.
<chuckles>
आणि मला सांगायला आनंद होईल की मी ज्यावेळेस माझं ग्राउंड दिलं त्यावेळेस आमची आठशे मीटरचं मी रनिंग दोन मिनिट बत्तीस सेकंदामध्ये पूर्ण केली आणि चव्वेचाळीस मार्क मला रनिंगला मिळालेले आहेत.
हां. निम्म्या वेळेत. हं. क्या बात है! क्या बात है!
हो
आणि पण आता हे वजन कमी करण्याचा जो टास्क होता, अ, याच्यामध्ये कसं कसं तुम्ही ते काय केलं तुम्ही आता?
हो सर,
कारण पी एस आय न करणाऱ्यांसाठी पण हे महत्वाचं आहे की एक्क्याण्णव किलोवरून आता किती वजन आहे तुमचं?
बरोबर आहे सर. माझं आत्ता सत्तर सहाशे वजन, सत्तर किलो सहाशे ग्रॅम सध्या करंट वजन आहे सर.
अं, मग यात कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या?
सर ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट ठरली की योग्य मार्गदर्शन.
हं.
लिंगडे सर आणि मॅडम वैयक्तिकरित्या लक्ष द्यायचे. माझ्या बॉडीला जे एक्सरसाइज गरजेचे ते एक्सरसाइज करायला लावायचे. सकाळ संध्याकाळ दोन टाइम मी ग्राउंड केलं आणि ह्याबरोबर डाएट कंटिन्यू फॉलो केला.
हम्म.
रनिंग सोबत एक्सरसाइज सोबत डाएट जर फॉलो नसेल तर माझ्या मते डाएटमध्ये सर कार्बचं प्रमाण कमी केलं आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त केलं.
डाएटमध्ये कोणते बदल केले? अच्छा.
चपाती आणि भात बऱ्यापैकी कमी केला आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त वाढवलं.
कमी केलं.
मग त्याच्यामध्ये चिकन, पनीर अशा सारख्या गोष्टींचं प्रमाण जास्त वाढवलं आणि घरी असल्यामुळं ते सोयीस्कर पण झालं.
चिकन, अंडी. मग घरी राहून केलं हे बरोबर आहे.
हा, प्रोटीन रिच डाएट घेतला आणि दिवसातून फक्त दोनच टाइम खायचो मी.
हम्म.
म्हणजे दोन टाइम पोट भरून खावा, इतरत्र तोंड नका चालवू.
हम्म. हम्म.
म्हणजे जे खाल्लंय त्याचं मोठं मेटाबॉलिझम, पचन क्षमता व्यवस्थित व्यवस्थित झाली पाहिजे.
बरोबर, हा. पण झालं पाहिजे. बरोबर. म्हणजे फास्टिंग वगैरे सुद्धा गोष्टी तुम्ही व्हेरी नाईस.
फास्टिंग वगैरे लक्ष दिलं,
आणि मग यातून रिझल्ट पण मिळाला की वजन आटोक्यामध्ये आलं आणि मग फिजिकल क्वालिफाय करता आलं.
रिझल्ट पण मिळाला, वजन आटोक्यात आलं, फिजिकल क्वालिफाय झालं आणि जे वजन कमी झाल्यामुळे जे पर्सनॅलिटीमध्ये एक वेगळा चार्म येतो, असं म्हणजे सगळेजण कौतुक करायला लागतात की खूप छान पर्सनॅलिटी झाली आहे.
<laughs> अरे वा.
त्याच्यातून एक पॉझिटिव्ह वाईब्स आपोआपच निर्माण आपोआपच निर्माण होत.
पण समाजाच्या खरे खरे खरे.
ह्याच्यात एक गमतीची गोष्ट सांगतो मी सर. म्हणजे ज्यावेळेस मी वजन कमी करण्याच्या प्रोसेसमध्ये होतो, म्हणजे माझ्या घराजवळचे, आईचे मैत्रिणी म्हणा किंवा महिला वर्ग, आईला असं म्हणायचे की तुमचा मुलगा पुण्याला होता किंवा काय होता, त्याला काही आजार वगैरे झालाय का, एवढं का खराब होत आहे.
हम्म.
पण आपण कुणाला काय एक्सप्लेनेशन देत राहायचं ना.
<chuckles> बरोबर आहे. बरोबर आहे. कोणाला एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाहीये.
हो, ते गरजच नाही, आपण आपली तयारी करत राहायची.
स्पर्धा परीक्षा करताना हे फार महत्वाचं ठरतं, कारण बरेच समाज बऱ्याच ठिकाणी बोर्ड दाखवतो, किती वर्षापासून करतोय, बघा कसा खराब झालाय, काय आजार वगैरे तर नाहीये ना.
बोर्ड दाखवतो, राईट झालंय का? नक्की नक्कीच ना, ठाम राहायचं.
तर या गोष्टींचं बर्डन किंवा लोड घ्यायचा नाही, आपल्या मार्गावरती आपण ठाम राहायचं. करेक्ट आहे. मग आता पुढचा टप्पा होता मुलाखतीचा, की जो अतिशय महत्वाचा होता, कारण मुलाखतीचे मार्कच ठरवणार होते तुम्ही इन आहे की आउट आहे.
मुलाखतीचा महत्वाचा होता सर. इन आउट आहे
मग याचं काय दडपण आलतं का किंवा काय?
सर. पहिल्यांदा पहिलीच मुलाखत होती माझी.
हम्म.
ह्याच्या अगोदर फक्त कॉलेजच्या प्लेसमेंटच्या वेळेस एखादा ट्राय केलं होतं, पण आयुष्याचं टर्निंग पॉईंट ठरणारी मुलाखत होती ही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग दडपण थोडंसं होतं, पण पूर्वीपासून बोलण्याची वगैरे थोडीशी सवय असल्यामुळं आणि मॉक इंटरव्ह्यूजवर मी जास्त फोकस दिला.
हा. बरोबर.
आपल्या इन्फिनिटी अकॅडमीजमध्येच मी साधारणतः दोन वेळा मॉक दिले.
अरे वा.
म्हणजे एकदा दिला होता मॉक, पण पुन्हा एकदा रिक्वेस्ट केली आणि अजून एकदा देण्याची विनंती केली, त्यांनी तुम्ही ऍक्सेप्ट पण केली.
हम्म.
मी आणि आयोगाचे माजी सदस्य तुम्ही इथं अडसूळ सरांना बोलवलं होतं, त्यांचा अतिशय योग्य गायडन्स मिळालं.
हम्म. अडसूळ सर. हम्म.
त्यांनी ॲक्युरेट पॉईंट सांगितल्या, म्हणजे तुझ्यात काय चेंज केलं पाहिजे, तुझ्यातले काय पॉझिटिव्ह आहेत, काय निगेटिव्ह आहेत, इतका उत्तम फीडबॅक दिला.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
ज्यावेळेस मी एमपीएससीचा इंटरव्ह्यू देत होतो, मला बॅक ऑफ the mind वाटत होतं की साला आपला हा मॉकच चालू आहे का काय.
मग अडसूळ सरांचा मॉक चालू आहे काय?
हा, म्हणजे अडसूळ सरांचाच मॉक चालू आहे का काय असं वाटायचं.
<chuckles> अरे वा वा वा.
म्हणजे अगदी प्रश्न बऱ्यापैकी मॅच होणारे होते. म्हणजे अनुभव शेवटी अनुभव असतो.
कामाला येतो.
म्हणजे अडसूळ सर अगदी आयोगाचे माजी सदस्य असल्यामुळे त्यांचा अनुभव आम्हाला चांगला कामी आला.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर आहे.
हं.
आणि मग त्या फीडबॅकच्या जोरावरती आत्मविश्वास सुद्धा वाढला गेला आणि हम्म.
आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी ज्या गोष्टीवर मला प्रिपेअर करायला सांगितलं मी त्या गोष्टी माझ्यातल्या सुधरवल्या आणि फायनली मला चांगले गुण आले इंटरव्ह्यूला.
Very nice, very nice. मग ज्या दिवशी हा निकाल लागला तो दिवस कसा होता?
Yes sir. तो तर मी दिवस कधीच विसरू शकणार नाही आज पण आणि इथून पुढे संपूर्ण आयुष्यात. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस साधारणतः पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी आमची जी एम एल लागली.
हम्म.
दिवसभर चर्चा होतीच की आज रिझल्ट लागेल, आज रिझल्ट लागेल आणि आयोगाने त्याच्या प्रथेप्रमाणे संध्याकाळी जी एम एल टाकली. त्या दिवशी शेवटचा इंटरव्ह्यू होता.
हम्म.
पहिला फोन पप्पांना केला. आई आणि पप्पा दोघं सोबतच होते. पप्पांना सांगितलं, पप्पा तू जो म्हणायचा की माझं मुलांना दिलेलं शिक्षण हेच भांडवल आहे, तुझ्या भांडवल आज फळाला आलं, पी एस आय पदी निवड झाली म्हणून सांगितलं. त्यांनाही हुंदके आवरत नव्हते, माझ्याही डोळ्यात थोडं पाणी होतं. त्याच्यानंतर माझ्या दोन भावांना मी फोन केला आणि या संपूर्ण प्रोसेसमध्ये असे चांगले मित्र मला लाभले होते की ज्यांनी मला मॉरली सपोर्ट केला, ज्यावेळेस इकॉनॉमिकली सपोर्टची गरज होती इकॉनॉमिकल सपोर्ट केला, त्या मित्रांना फोन केला आणि त्याच्यानंतर मला पुढून फोन यायला चालू झाले.
हम्म. हम्म.
म्हणजे माझ्याकडून फोन जाणं बंद झालं आणि समोरून फोन येणं चालू झालं. म्हणजे ज्या व्यक्तीला दिवसातून आई आणि वडील आणि साधारणतः एखादा दुसरा फोन एवढेच फोन यायचे, त्या दिवशी मी इतक्या फोनला रिस्पॉन्स दिला की म्हणजे ड्रास्टिक चेंज झाल्यावानी वाटलं.
<laughs> हो, म्हणजे अ, एक स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा अक्षय आणि पी एस आय झालेला अक्षय.
फक्त अक्षय आणि अक्षय खूप बदल जाणवला आणि ते सर्व एक पॉझिटिव्ह वाईब्स देऊन गेल्या त्या सगळ्या गोष्टी आणि त्याचा आनंद न सांगण्यासारखा आनंद आहे तो, शब्दात व्यतीत न करण्यासारखा आनंद.
<chuckles> हम्म. बरोबर आहे, तो शब्दात व्यतीत करता येत नाहीये. बरोबर बरोबर, खरंय. आणि खूप महत्व म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये त्या आईवडिलांचं जे, जे जाणीव ठेवून तुम्ही स्वप्न साकार केलं, त्यांच्या पण भावना फार महत्वाच्या असतील त्यावेळेस, आहे की नाही?
Yes sir, फार दाटून आलं. Yes sir,
अं, तर विद्यार्थी मित्र हो, तर असा अक्षय की ज्यानं या परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती संघर्ष केला आणि यशाला खेचून आणलं आणि आज तो पी एस आय पदी इथं त्याची निवड झालेली आहे. परत एकदा आमच्या सर्व इन्फिनिटी परिवाराकडून तुझं खूप खूप अभिनंदन आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा.
thank you sir.
Thank you.